सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, आपल्यापैकी प्रत्येक व्यक्तीच्या काही ना काही गरजा असतात आणि त्या गरजा पूर्ण करण्यासाठी आपल्याला आपल्या जवळ हवा असतो तो पैसा. बघा, एखादी गोष्ट कितीही आपल्याला आवडली किंवा ती घ्यायची असली तर आपल्याला पैसेच लागतात. पैसे नसतील तर आपल्याला कुणीच विचारत नाही. पैसे नसतील तर समाजात किंमत मिळत नाही. जर आपल्याकडे पैसा नसेल तर कितीही काही आवडलं तरी ते आपण घेऊ शकत नाही. घरात एखादा व्यक्ती आजारी आहे, आपण हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो तर सगळ्यात अगोदर डॉक्टरसुद्धा पैसे मागतात. मुलांचं शिक्षण व्यवस्थित म्हणजे एक उत्तम आपल्याला द्यायचं असेल पैसा लागतो. मुलांचं छान लग्न करायचं असेल पैसा लागतो. म्हणजे पैशांशिवाय काहीच होऊ शकत नाही. हाच पैसा कमावण्यासाठी आपण खूप कष्ट घेतो, मेहनत करतो, सगळं करतो, खूप स्वप्न बघतो की आत्ता माझ्याकडे पैसा येईल, आत्ता माझ्या पैशां माझी पैशांची समस्या दूर होईल. आपण खूप विचार करतो, स्वप्न रंगवतो, मेहनत करतो, कष्ट करतो, पण बऱ्याच वेळा तरीही आपली पैशांची समस्या काही केल्या दूर होत नाही. पैसा येतच नाही. सतत दारिद्र्य, सतत गरिबी, सतत डोक्यावर कर्ज, याच्याकडनं पैसे उसने माग, त्याच्याकडनं उसने पैसे उसने माग, सतत या समस्या. बघा, जेव्हा आपला खिसा रिकामा होतो किंवा जेव्हा जेव्हा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याकडे असणारा थोडाफार का होईना पैसा संपून जातो तेव्हा आपण डिप्रेशनमध्ये जातो. सतत विचार करतो, काय करू, कसं करू, कुठून करू. बघा, जर तुमचीही अशी काही वेळ असेल, तुम्हालाही काही कळत नसेल, पैसा तुमच्याकडे येत नसेल, पैशांची अडचण दूर होत नसेल, तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. अशी एक वस्तू जी तुम्हाला मिठाच्या डब्यात टाकायची आहे किंवा या वस्तूचा एक तुम्हाला उपाय करायचा आहे. या उपायाने तुमच्या पैशांच्या सर्व समस्या दूर होतील, गरिबी नष्ट होईल, दरिद्रता संपून जाईल, कर्ज दूर होईल, पैसा येत जाईल आणि तुमच्याकडे श्रीमंती वाढत जाईल. आता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे तो कुठल्याही शुक्रवारी किंवा कुठल्याही मंगळवारी, कुठल्याही पौर्णिमेला करायचा आहे. या उपायासाठी तुम्हाला दुकानातून बघा, सकाळ, दुपार, संध्याकाळ कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायासाठी दुकानातून तुम्हाला एक मिठाचं पॅकेट, एक मीठ पुडी तुम्हाला आणायची आहे. छान कोरी करकरीत एक मिठाची पुडी घरी आणायची. जी मीठ पुडी तुम्ही घरी आणलेली आहे ती तुम्हाला म्हणजे कैचीने किंवा सुरीने तुम्हाला ती कट करायची आहे. एक काचेची बरणी घ्यायची, छोटी मोठी जशी जमेल तशी, जेवढं तुम्ही मीठ आणलंय त्यानुसार एक काचेची बरणी घ्यायची आहे. त्या काचेच्या बरणीमध्ये हे मीठ घालायचं आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की मीठ हे लक्ष्मीचं स्वरूप आहे. मीठ हे समुद्रातून म्हणजे मिठाची उत्पत्ती समुद्रातून आहे आणि माता लक्ष्मीचा उगमसुद्धा समुद्रातून झालेला आहे. त्यामुळेच मिठाला माता लक्ष्मीचं माहेरघर असेही म्हटलं जातं. बघा, <clears throat> मीठ हे माता लक्ष्मीला विशेष आकर्षित करतं. मीठ हे आपल्या घरात आणि आपल्या आयुष्यात धन वाढवत जातं, म्हणून मिठाचे उपाय हे शास्त्रात सर्वात प्रभावी मानले जातात. म्हणून तुम्हाला मीठ एका काचेच्या बरणीमध्ये घालायचं आहे आणि त्यासोबत ही काचेची जी बरणी आहे ती तुम्हाला देवघराच्या समोर ठेवायची आहे. जिथे तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा जिथे तुमचं देवघर आहे त्या देवघराच्या बाजूला ही मिठाची बरणी ठेवायची. बसण्यासाठी एक आसन घ्यायचं आणि काळ्या हळदीचा तुकडा, छोटासा, खूप मोठा नको. काळी हळद ही आयुर्वेदिक हळद म्हटली जाते. काळी हळद ही धनप्राप्तीची सर्वात मोठी गुरुकिल्ली मानली जाते. सहसा कुठेही ही हळद आपल्याला मिळत नाही. जशी पिवळी हळद कुठेही मिळते तशी काळी हळद आपल्याला खूप कमी ठिकाणी मिळते. आयुर्वेदिक जिथे दुकाने असतात तिथे मिळते, पूजेचं साहित्य असतं तिथे मिळते किंवा ऑनलाईनसुद्धा तुम्ही घेऊ शकता. काळ्या हळदीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला घ्यायचा आहे. ही काळी हळद तुम्हाला एका प्लेटमध्ये ठेवायची आहे आणि त्या काळ्या हळदीला तुम्हाला लाल पिवळा जो कलावा असतो तो सात वेळा गुंडाळायचा आहे. सात वेळा गुंडाळायचा आणि सातव्या वेळेस गाठ मारायची. ही सॉरी काळ्या हळदीला हा धागा गुंडाळत असताना तुम्हाला फक्त तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या माता लक्ष्मीला सांगून तुमच्या आयुष्यात बरकत आणण्यासाठी, धन येण्यासाठी प्रार्थना करायची. समजा मी काळी हळद घेतली, तिला धागा गुंडाळते, मी माता लक्ष्मीला म्हणणार की माता लक्ष्मी माझ्या आयुष्यात असणारं असणारी धनाची समस्या दूर होऊ दे, माझ्या आयुष्यामध्ये धनाचे मार्ग खुले होऊ दे, माझ्या घरात पैसा येऊ दे, संपत्ती येऊ दे, माझ्या आर्थिक समस्या संपून जाऊ दे, कर्जातून मुक्तता होऊ दे आणि माझ्या घरामध्ये चहूबाजूने पैसा येऊ दे, असं तुम्हाला म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही काळी हळद धाग्यात बांधल्यानंतर उजव्या हातात घ्यायची, हाताची मूठ बंद करायची. बंद केल्यानंतर सात वेळा महालक्ष्मी अष्टकम, नमस्ते सुमहामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते, हे महालक्ष्मी अष्टकम सात वेळा म्हणायचं. माता लक्ष्मीची मूर्ती जिथे आपल्या समोर असेल किंवा श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीच्या मूर्तीवरून सात वेळा ही काळी हळद ओवाळायची. गोलाकार पद्धतीने उजवीकडून डावीकडे ही हळद ओवाळून घ्यायची. आणि त्याच्यानंतर जी बाजूला आपण जिथे बसलो आपल्या बाजूला जी मिठाची बरणी ठेवलेली आहे त्या मिठाच्या बरणीमध्ये अभिमंत्रित केलेली काळी हळद तापायची. आता त्याच्यावरती पुन्हा मीठ घालायचं, म्हणजे मिठात ती हळद दिसली नाही पाहिजे अशा पद्धतीने ती गुप्त करायची. वरती पुन्हा मीठ टाकायचं, हळद दाबून द्यायची आणि त्या मिठाच्या वरती थोडंसं हळदी कुंकू अर्पण करायचं. जणू काही त्या मिठात लक्ष्मीला ठेवलेलं आहे आणि ही लक्ष्मी आता आपल्या घरात बंदिस्त झालेलं आहे, या पद्धतीने तुम्हाला ते करायचं आहे. आता वरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि त्याच्यानंतर एक पिवळ्या रंगाचं किंवा सफेद रंगाचं फूल घ्यायचं. हे फूल त्या मिठावरती ठेवायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला एक लाल रंगाचं किंवा सफेद रंगाचं वस्त्र म्हणजे छोटं कापड घ्यायचं आहे, ते त्या बरणीवरती तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्या कापडानेच जी मिठाची बरणी आहे ती बांधायची, झाकण लावायचं नाही, तर त्या कापडानेच ती मिठाची बरणी पॅक करायची आहे. आता ही मिठाची बरणी जी आहे ती देवघराच्या समोर ठेवून तिला दिवा ओवाळायचा, तिला उदबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथे बसून एक वेळा, फक्त एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं. कनकधारा स्तोत्र हे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, पैशांच्या समस्या मिटवण्यासाठी, पैसा येण्यासाठी, कामातील अडथळे दूर करण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे कनकधारा स्तोत्र खूप प्रभावी मानलं जातं. म्हणून तुम्हाला फक्त एक वेळा कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे आणि त्याच्यानंतर ही जी मिठाची बरणी आहे ती तुम्हाला एकवीस दिवस देवघराच्याच समोर ठेवायची आहे. एकवीस दिवस, एकविसावा दिवस असेल, मासिक धर्मामध्ये आला ते दोन चार दिवस सोडून द्या, पण एकवीस दिवस रोज तुम्हाला त्या बरणीची पूजा अर्चा करायची आहे लक्ष्मी स्वरूप समजून. जो एकविसावा दिवस असेल त्या एकविसाव्या दिवशी आपल्याला मिठाच्या वरती असणारं कापड सोडायचं, खोलायचं आहे. त्या मिठामध्ये घातलेली हळद आपल्याला बाजूला काढायची आहे. आता ही जी हळद आहे ती तुम्हाला आपल्या तिजोरीत, कपाटात, आपल्या जवळ पैशांच्या पाकिटात ठेवायची आहे आणि ते जे मीठ आहे हे मीठ तुम्हाला तुमच्या घराच्या समोर किंवा अंगणात, आजूबाजूला कुठेही एखादं झाड असेल किंवा काही असेल मोकळी जागा तर ते पाण्यामध्ये फ्लॅश करून एक पातेलं वगैरे घेऊ शकता, बादली घेऊ शकता, त्याच्यामध्ये हे मीठ घालायचं, पाणी घालायचं, मिठाचं पाणी करून घराच्या समोर ते फेकून द्यायचं. म्हणजे फेकून द्यायचं म्हणजे ते समो घराच्या समोर ते शिंपडायचं किंवा ते अर्पण करायचं, जेणेकरून माता लक्ष्मी कायम तुमच्या घराच्या आसपास राहील. माता या मिठाच्या स्वरूपाने तुमच्या घरात चहूबाजूने पैशांची उत्पत्ती येत राहील. तुमच्या घराच्या आजूबाजूला असणारी नकारात्मकता नष्ट होईल, कारण मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानलं जातं. बघा, आता जी काळी हळद आपण आपल्यासोबत किंवा आपल्या देवघरात किंवा आपल्या कपाटात ठेवलेली आहे ही किती दिवस ठेवायची तर तुम्ही वर्षभर ठेवा. मी स्वतः माझ्या तिजोरीमध्ये काळी हळद ठेवलेली आहे आणि तुम्हाला सांगते की जिथे खूप खर्च होत होता, जिथे सतत पैशांच्या समस्या येत असायच्या, त्या खूप म्हणजे खूप जास्त पटीने आता माझ्या कमी झालेल्या आहेत. तुम्ही सुद्धा नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.